श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत विशेष महत्त्व मानले जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार व्रत वैकल्यासाठी देखील मार्गशीर्ष महिना पवित्र आणि शुभ मानला जातो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेले भगवान श्री दत्तगुरूंची जयंती साजरी केली जाते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही दत्तगुरूंची जयंती साजरी केली जाते आणि या तिथीला दत्त जयंती किंवा दत्त पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी दत्तगुरूंची बालस्वरूपांची पूजा केली जाते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरू सोबतच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची पूजा सेवा केली जाते. या सेवेने सुख समृद्धी धनधान्याची उणीव चणचण भासत नाही, तसेच सुख संपत्ती धनवृद्धी होते आणि श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ दत्तगुरु महाराज आपल्या भक्तांच्या येणाऱ्या सर्व अडचणी दूर करतात. यामुळे विधिवत दत्तगुरूंची सेवा पूजा प्रार्थना करावी, कारण या दिवशी आपण काही सेवा केल्या किंवा उपाय केले तर त्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. कारण बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडीअडचणी, दुःख, संकटे, समस्या, विघ्ने अशा समस्या येतात. कारण आयुष्य म्हटलं तर स संकटे, दुःख, विघ्न हे तर येणारच, परंतु आपण या सेवेने, उपायाने या सर्व समस्या नक्कीच कमी करू शकतो. त्याचबरोबर आपण भरपूर प्रमाणात कष्ट, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी आणि आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आणि आपली भरभरून प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय आपल्याला कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पंचांगानुसार पौर्णिमा तिथी चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार असून पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार संपणार आहे.
तसेच पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने चौदा डिसेंबर रोजी श्री गुरु दत्त महाराजांची जयंती मोठ्या आनंदाने उत्साहाने आपल्याला साजरी करायची आहे. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी या सप्ताहाच्या काळामध्ये उपाय केला तरी देखील चालणार आहे किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी दत्तजयंतीपर्यंत किंवा दत्तजयंतीच्या दिवशी हा उपाय सर्वांनी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. कारण या सप्ताहाच्या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने पृथ्वीवरती कार्यरत असतात. त्यामुळे आपण या काळात जी कोणती सेवा करतो, उपाय करतो तर त्याचं अधिक कितीतरी पटीने पुण्यफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. आता ज्यांना शक्य नसेल त्यांनी या सप्ताहाच्या काळामध्ये केंद्रामध्ये प्रहरची सेवा करा, स्वामी चरित्राचं पारायण करा किंवा गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय वाचा, अठरावा अध्याय वाचा, असे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे किंवा गुरुचरित्रामध्ये काही ओव्या आहेत, श्लोक आहेत त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी किमान मंत्राचा जप करा, स्वामींच्या मंत्रांचा जप करा किंवा दत्त महाराजांच्या नामांचा जप करा. कारण हाती काम आणि मुखी राम आपण हे तर बोलूच शकतो. आता ज्यांना काही वेळच नाही त्यांनी नामस्मरण आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, पारायण करा, त्याचबरोबर स्वामींच्या नामस्मरण तरी करण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडनं जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आवर्जून करा. सेवेचा उपायांचा शंभर टक्के तुम्हाला लाभ प्राप्त होईलच होईल. कारण साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्त महाराजांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष या नावाने देखील ओळखले जाते. कारण भगवान श्रीहरी विष्णुदेवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळे येत राहील आणि जो कोणी व्यक्ती या वृक्षाची मनोभावे भक्तीने पूजा करेल, सेवा करेल, त्याच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या वृक्षाला नियमित प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मांजन्मांतरीची पापे नष्ट होतात, इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबर वृक्षाची सेवा प्रदक्षिणा केल्याने धनधान्याची आणि सुख संपत्तीची, आरोग्य आणि ऐश्वर्याची प्राप्ती मिळते. बघा, जर तुमच्याजवळ जवळपास कुठे औदुंबराचं झाड असेल किंवा एखाद्या मंदिरामध्ये झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आपण आता बघूया. तर तिथे तुम्हाला जायचं आहे, परंतु जाताना सोबत आपल्याला एक लोटा भरून पाणी न्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये, त्या लोटामध्ये थोडंसं तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाका, दोन थेंब, किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका.
त्यानंतर तुम्हाला थोडीशी हळद कुंकू आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, अखंड अक्षदा टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे. सोबतच आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे. दिवा तुम्ही पंती घ्या किंवा कणकेचा बनवून घ्या. तर दिवा आपल्याला तिथेच ठेवायचा आहे, दिवा घरी आणायचा नाही माघारी, तिथेच आपल्याला ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला साखर फुलं घेऊन आपल्याला औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे आणि तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम गेल्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. दिव्याला तुम्ही एखाद्या पानाचा आसन द्या किंवा फुलांचा आसन द्या किंवा तांदूळाचा अक्ष आसन देऊ शकता. दिवा कधीही जमिनीवरती आपल्याला लावायचा नाही. दिव्याला आसन द्यायचं आहे, धूप लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर नंतर आपल्याला ओम दत्तप्रभू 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 किंवा गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त असा तुम्हाला म्हणायचं आहे. ते पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला हळदी कुंकू अष्टगंध लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, साखर अर्पण करायची आहे नैवेद्य म्हणून. यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. अकरा प्रदक्षिणा करताना दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर औदुंबराला आपले दोन्ही म्हणजे खोडाला आपले दोन्ही हात लावायचे आहे आणि दोन्ही हात लावून आपल्या मनातील जी कोणती कठीणातील कठीण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. परंतु एकच इच्छा आपल्याला बोलायची आहे, ती इच्छा आपल्याला बोलायची आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि त्यांना क्षमा प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे अगदी. आणि यानंतर आपल्याला तिथेच आपल्याला त्या झाडाचं थोडंसं अगदी क्षमा मागून की त्यांना अशी विनंती करायची आहे की मी या या उपायासाठी, या माझ्या इच्छेसाठी हे तुमचं मूळ काढत आहे. आता इच्छा तुम्ही मुलांच्या प्रगतीसाठी घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा मुलांचं एखाद्या लग्न जमत नसेल, मुलींचं लग्न जमत नसेल किंवा सतत आजारपण असतील किंवा कटकटी घरामध्ये असतील, तुम्ही अशा याच्यासाठी हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला कुणाचं वाईट करायचं नाही आहे, त्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझी अशी अशी इच्छा आहे आणि दत्त महाराज तुम्ही ही इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि थोडंसं मूळ, अगदी थोडंसं मूळ आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मूळ घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि आपल्या घरा देवघरामध्ये स्वामींचा फोटो असतो किंवा मूर्ती असते किंवा दत्त महाराजांची मूर्ती फोटो असेल तर तुम्हाला तिथे ठेव ते ठेवायचं आहे. तर कशा पद्धतीने ठेवायचं, एका प्लेटमध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल किंवा गुलाबजल टाकून तुम्हाला हळद ओली करायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला त्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे आणि त्यावरती अखंड अक्षदा ठेवायच्या, हळदी कुंकू अर्पण करायचं आणि तुम्हाला पिवळा कपडा त्यावरती ठेवायचा आहे, त्यावरती हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. नंतर परत याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि ही प्लेट तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एकशे एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा परत दत्तगुरूंना आपल्याला सांगायची आहे. अगदी कळकळीने सांगा, परंतु तुम्ही जी इच्छा मूळ काढत असताना बोलला आहात तीच इच्छा तुम्हाला परत तिथे बोलायची आहे. आणि नमस्कार करून हे मूळ स्वामींच्या फोटोजवळ तुम्हाला त्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या फोटोजवळ तुम्हाला ते बांधून ठेवायचं आहे. आणि याची तुम्हाला ठेवल्यानंतर परत एकदा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हे मूळ तुम्ही देवघरामध्ये रोज पूजू शकता किंवा तुम्हाला तिथे शक्य नसेल तर तुम्ही देव आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. ज्यांना पैशांची सतत चणचण भासत असेल, ज्यांचा व्यवसाय असेल, त्यांचा व्यवसाय चांगला चालत नसेल त्यांनी आपल्या गल्ल्यामध्ये ठेवू शकता. आणि फक्त आपल्याला त्या वस्तू त्या गोष्टीचं आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे, पावित्र्य आपल्याला जपायचं आहे, जेणेकरून आपले पिरियड्स वगैरे असे हात लागणार नाही, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये हळूहळू पैशाची वाढ होत जाईल आणि आपली सर्व संकटे विघ्ने दूर होतील आणि गरिबी दरिद्री ही तर नक्कीच दूर होईल. दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून प्रगती होईल. उपाय फक्त पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करण्याचा प्रयत्न करा. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनीच उपाय करा, ज्यांची श्रद्धा नसेल त्यांनी उपाय नाही केला तरीही चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय तुम्ही दत्तजयंतीपर्यंत गुरुवारी करा. या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी उपाय केला तरी देखील चालणार आहे किंवा ज्यांना नाही शक्य झाला, कुणाला काही अडचण असेल त्यांनी अगदी दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही केला हा उपाय तरी देखील चालणार आहे. फक्त दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या आत करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ थोडे आपले शेअर करत जावा, इतरांनाही आपल्या व्हिडिओंचा उपायांचा फायदा होऊ द्या. त्यांना तुम्ही सांगा, व्हिडिओ शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे करा किंवा द एकमेकांना सांगण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.